हॅलो, सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता सकाळचे 7:45 वाजायले आणि मला उठून जवळजवळ अर्धा तास झाले. सकाळचे छोटे छोटे कामं आटपून मी आता वर गच्चीवर जाणार आहे, कारण दररोज सकाळी उठलं की आमचे मालक गच्चीवरची छोटी फार बाग बगीचा केलेली आहे आम्ही, त्या बगीचेचं काम करण्यामध्ये व्यस्त असतात. तर चला तुम्हाला माझी बाग दाखवते. बरेच फळाचे भाजीपाल्याचे झाडं लावलेले आहेत. फळ म्हणजे आपलं भाजीचे फळं खायचे नाही, फळ भाज्या म्हणा त्याला थोडक्यात. हे बघा, मी आली आत्ता गच्चीवर आणि गच्चीवर आमच्या मालकानं बघा काय काय लावले. हे बघा, हे ऑक्सिजन ज्याच्यापासून आपल्याला मिळतं ते ह्याला नागवेलसुद्धा असं म्हटलं जाते. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नाव आहेत. हे बघा, इथं पण आहे, इथं जास्वंदीचं झाड आहे आणि मधी बघा, हे बघा, हे तुळशीचं, हे पानफुटी, हे बऱ्याच आजारावर उपयोगी आहे म्हणून आम्ही लावलं याला कुंड्यामध्ये. हे ओव्याचं झाड आहे. भजे वगैरे करत असताना ओव्याची पानं टाकले तर खूप छान असे चविष्ट भजे लागतात. हे का हा 15 कळी मोगरा. आणि ह्या का हे मालक आमच्या अशी याची मशागत प्रत्येक झाडाची करतात. दोन दिवसाला दोन दिवसाला खुरपतात, गवत वगैरे काढतात. हे आहे छोटंसं जांबाचं झाड आणि हे आहे अलोवेरा. याला आपण खाजगी भाषेमध्ये कोरफड म्हणतो. हे बघा, हा कढीपत्ता किती सुंदर आलाय बघा. हे लिंबुनीचं झाड आता 3 वर्ष झाले ह्याला, पण अजूनही लिंबू लागलेलं नाही. हे आहेत वांग्याची झाडं. छोटे छोटे भाजीपाल्याचे झाडं आम्ही फळबाग लावलेली, पण घरच्या घरी काय का होईना थोडा थोडा भाजीपाला आमचा ताजा निघतो आणि ताजा भाजीपाला खायला प्रत्येकाला आवडतंच. हे बघा, इकडं लावलाय लांबका भोपळा, पण त्याला खाजगी भाषेमध्ये अजून कद्दू म्हणतो. कुणी कद्दू म्हणतं, कुणी लॉकी म्हणतात, कुणी लांबका भोपळा म्हणतात. बऱ्याच प्रांतामध्ये वेगवेगळे नाव असतात. ही आहे कारलं आणि कारल्याच्या शेजारीच आहे चवळी.
याला भरपूर अगोदर शेंगा लागल्या होत्या, परंतु आता शेंगाचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. आता हे नवीन वेली लागलेल्या आहेत, त्याला मात्र छोटे छोटे फळं लागलेत. वर एक भोपळा आहे, पण भोपळ्याचे फळं टिकत नाही. त्याचं कारण काय आहे अजूनही सापडत नाही. बरंच खत टाकला, वेगवेगळे ॲमेझॉनहून औषधं मागवले, पण त्याचं फळच टिकत नाही. त्याचं कारण लक्षात येत नाही. हे बघा, हे शेंगा चवळीच्या, याच्यावर पण मावा पडतोय. माव्यासाठी पण वापरायलेत मिस्टर माझे सगळे औषधं, पण काय कारण आहे कळत नाही. ज्याच्याकडं अशी झाडं आहेत आणि माव्यावर काही उपाय असेल तर सांगावा. आम्ही गाईचं गोमूत्र टाकलं, शेणखत टाकलं, शेळीचा खत टाकला आणि फर्टिलायझर बरोबर बरेच काही औषधं वापरलेत. फळं तर भरपूर लागतात भोपळ्याला, परंतु ते टिकत नाहीत. आता ते न टिकण्याचं कारण काय आहे, ज्याच्याकडे असे भोपळे आहेत आणि फळं भरपूर लागतात आणि ते टिकतात, अशाने आम्हाला कमेंटमध्ये सांगावं की हे हे तुम्ही वापरा, त्यामुळे फळं जळणार नाहीत आणि भरपूर झाडाची, फुलाची आणि फळांची वाढ होईल. हे बघा, हे खूप सुंदर वाटते असं घरच्या घरी छोटीशी बाग केल्यावर. रिटायर झाल्याच्या नंतर काही काम नसतं डोक्याला, मग ह्याच्यामध्ये मन गुंतवून घ्यायचं. मग आपले दोन्ही कामं भागतात, मनही गुंतलं जातं आणि घरच्या घरी आपल्याला ताजा भाजीपाला खायला मिळतो. हा आहे पुदिना. पुदिन्याची चटणी जर आपण करून खाल्लो तर ती शरीराला फार उपयोगी आहे. मी कालच याची भरपूर मसाले, भरपूर सगळे साहित्य टाकून मी कालच याची भरपूर चटणी केली आहे. तुम्ही पण पुदिन्याची चटणी खात जावा, आयुर्वेदामध्ये याला फार महत्त्व आहे. हे पण नवीन झाड लावलेलं आहे, चवळीचंच आहे पण. आणि विशेष म्हणजे तुम्हाला दाखवू का, तर हे आहे भाजीचा प्रकार, काटमाट म्हणतात याला. तर काटाची नाही, हे माटाची भाजी आहे. काटमाट म्हणजे दोन्ही बहीण भाऊ असल्यासारखंच आहे. काटाच्याला म्हणलं तर काटे असतात आणि माटाच्या भाजीला काटे नसतात. तर हा आहे माट. तर भरपूर ह्याची भाजी निघते. <clears throat> चार दिवसाला चार दिवसाला चार माणसाची भाजी काढते मी आणि घरच्या घरी करून खाते. तांदूळजा पण टाकायचा आहे मला एखाद्या दिवशी. तांदूळजाचं बी टाकून तांदूळजाची भाजी पण वापरायची आहे. हे आहे तुळशीचं झाड, हे पण इथं पण पुदिना होता, पण खूपच पुदिना झाल्यामुळे तो काढून टाकला. काही खूपच गच्च भरलं होतं पुदिन्यानं. मग एवढा पुदिना तरी काय कामाचा, तेवढा आपल्याच्यानं खाणं होत नाही ना. आणि सगळ्याला सवय असते पुदिना खाण्याची, असं नाही. हे बघा, हे बघा, अशी मशागत करावी लागते. खराब खराब झालेलं त्याच्यावरचे शेंडे वगैरे खराब झालेले अलोवेरा काढून टाकावं लागतं, गवत काढावं लागतं याला, तेवढ्याच ह्याच्यामध्ये थोडंसं खुरपावं लागतं. जसं शेताची मशागत करतो तसंच झाडाची सुद्धा घरी लावलेल्या मशागत करावी लागते, तरच ते झाडं जगतात आणि त्याची चांगली वाढ होते. हे बघा, आमचे मालक नेहमी असं वर येऊन हे बघा सकाळच्या टायमाला आणि 5 वाजता पण ह्याची खूप मशागत घेतात. असं गवत वगैरे झालेलं काढून टाकतात. जी सुकलेली पानं आहेत, पिवळी पडलेली पानं आहेत ते काढावी लागतात. ताईवर ही शेंड्याचे सुद्धा पानं लाल लाल झालेली आहेत, कारण ह्याचा वापर थोडा कमी आहे आणि वाढ भरपूर झालेली आहे. तरी मी 2 कुंड्यातले हे अलोवेरा टाकून दिला आहे. ओव्याचे सुद्धा कुंडा खूप भरलेला होता दुसरा, ते पण काढून टाकून दिले, कारण मर्यादेच्या बाहेर वाढ झाली होती याची. कामापुरतं ठेवलं आहे. तुम्हाला ओव्याचं झाड पाहिजे असेल तर सांगा आणि घेऊन जावा. हे बघा, इथं पण अलोवेरा आहे. बघा, दोन दोन कुंड्या भरल्यात, मग किती ठेवायचं हो का. इथं पण अलोवेरा आहे, इथं जास्वंद आहे, इथं कर्दळी लावली आणि हे शोचं झाड आहे पण. हे बघा, वरी खूप भोपळे आले होते, पानाला फळ लागलं होतं, परंतु ते भोपळे टिकत नाहीत, त्याचं कारणच कळत नाही. खूप लागायलेत पण जळून चाललेत. त्याला आता गावरान खत घालायचं आहे. हे बघा, वांग्याला किती फुलं लागलेत, हे बघा दाट. बघा आता ही जेवढे फुलं लागतात तेवढे त्याला फळ लागते आणि मग वांगे घरच्या घरी खायला येतात. हे बघा, जांबाला सुद्धा छोटे छोटे जांब लागलेत. हे बघा, हे बघा, हे जांब आले इथं. एवढं छोटंसं आहे पण त्याला जांब लागलं, इथं लागलं, इथून बारीक बारीक फळं लागले. ते बघा, हे बघा, इथं पण पानाच्या आड जांब आहेत, दिसले का? हे बघा, इथं पण जांब आहेत. असे छोटे छोटे जांब लागलेत. एक वेळेस याची कटाई केली होती, खूप उंच वाढलं होतं. हे बघ, असं बुडाला खुरपावं लागते. बुडाच्या मुळ्या मोकळ्या केल्या की झाड थोडं लवकर फोफावते. काही इथं पण अलोवेरा, किती अलोवेरा, एक अलोवेराची कुंडा टाकून दिले तरी पण वाढलेलं झाड टाकून पण द्यायला नको वाटते.
हे बघा, हे पानफुटी, हे मुतखड्यावर खूप उपयोगी आहे. दररोज अनुशापोटी याचं एक पान खायचं. किती एम एमचा मुतखडा राहू द्या, तो आतल्या आत विगरून जातो. कारण माझ्या मिस्टरांना 6 mmचा मुतखडा होता, स्टोन, आणि याच पानाने विरघळून गेला आणि ऑपरेशन टळलं. तर खरंच ह्या पानफुटीचा उपयोग करून घ्या ज्यांना ज्यांना त्रास आहे. आणि चांगल्यासुद्धा माणसानं खाल्लं तरी ह्याचा काही दुरुपयोग नाही. आपल्या जेवणामध्ये कधी दळणामध्ये खडा जातो, कधी जेवत असताना काहीतरी अनावधानाने आपल्या तोंडामध्ये जातं आणि ते पोटामध्ये गेल्यावर आपल्याला त्याच्यापासूनही मुतखडा तयार होतो. तर चांगल्या माणसानंही हे पानफुटीचं पान खाल्लं तर त्याचा काहीसुद्धा वाईट परिणाम होत नाही. तर आम्हीसुद्धा वरी आले की अधूनमधून याचे पानं खातो. बरंच मोठं कुंडा भरला होता, ते मी टाकून दिला आहे, कारण तेवढं पूर्ण खाण्यात येत नाही ना, वापर कमी असतो. ज्याला त्रास होतो तेच खातात आणि ज्याला माहिती आहे तेच याचा वापर करतात. सगळ्याच लोकांना माहिती आहे असंही नाही, पण माहिती करून घ्यावं. हे बघा, हे आहे जखमजुडी म्हणतात ह्याला आमच्याकडे. जखमजुडी म्हणतात, गुंडीचा पाला म्हणतात, अजून काय तर म्हणतात अजून. आणि ह्याचासुद्धा गुडघेदुखीला म्हणा, स्टोनसाठी ह्याचासुद्धा उपयोग होतो. कारण गुडघेदुखी, सांधेदुखी जर दुखायला चालू झाली आपल्याला तर दररोज ह्याचे पानं अनुशापोटी काढून खायचे. ते सुद्धा महिना 2 महिने खाल्ले तर आपल्याला थोडाफार फरक पडतोच. त्याच्यासाठी मी हे कुंड्यामध्ये सांभाळते आणि हे थोडं अधूनमधून मी सकाळी खाते. हे बघा, ह्याचे जी फुलं आहेत ना, <clears throat> खरंच लहानपणचा आनंद काही वेगळाच असतो. हे जी फुलं आहेत ना, जखमजुडी म्हणा किंवा दगडी पानं, किंवा तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, आमच्याकडे दगडी पाला म्हणतात, जखमजुडी म्हणतात. जखम जरी झाली आणि ह्याचा पाला जर चोळून आपण त्या जखमेवर लावला तर ते जखमेचं रक्त थांबतं आणि जखम लवकरात लवकर बरी होते. म्हणून ह्याला जखमजुडी म्हणतात आणि दगडी पाला पण म्हणतात. त्याच्यात रस भरपूर असतो. आणि लहानपणी आमच्या हे जी फुलं आहेत त्याचे जखमजुडीचे किंवा दगडी पाल्याचे, तर आम्ही ह्याच्या हातातल्या बांगड्या करायच्या, वजरटी गळ्यातली करायची, कानातले फुलं करायचे, असं आम्ही याच्यापासून <clears throat> भातुकलीचा खेळ करून खेळत होतो. आता ते दिवस आठवले की खूप छान वाटतं. खरंच लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा म्हणतात, ते काही खोटं नाही.
पण आता ते आपण खेळ खेळू शकतो का? तर नाही, आपलं लहानपण पुन्हा परत येत नाही. म्हणून लहानपणी लहान मुलांना जेवढं वाटेल तेवढं खेळू द्यावं, बागडू द्यावं, हिंडू द्यावं, फिरू द्यावं. परंतु आताच जीवन कसं बंदिस्त झालं आहे. मुलं इकडं तिकडं खेळायला लागलं की इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको, घराच्या बाहेर जाऊ नको, रोडवर जाऊ नको, ही खेळू नको, ती खेळू नको, आणि त्याला बंदिस्त करून टाकले. जेवढं मोकळं मूल असेल, जेवढं त्यांच्याकडे त्यांच्याकडे जेवढी काही कॅपॅसिटी असेल तेवढी त्यांना आपली वापरू द्यावी आणि मनसोक्त बागडू द्यावं, खेळू द्यावं, त्यांना व्यावहारिक जीवनाचा अनुभव घेऊ द्यावा. त्याच्यातूनही खूप मुलं हुशार होतात. आणि फक्त आई वडील जेवढं सांगतील तेवढंच करणारे मुलं संकुचित बनतात असेही म्हणतात. आता एवढं सांगायचा उद्देश म्हणजे माझ्या लहानपणची आठवण आली. मी केलेल्या ह्या फुलाच्या वजेरटिका, हातातल्या बांगड्या, कानातले फुलं, ह्याच्यामुळे मला लहानपणाची आठवण आली आणि म्हणून मी हे सांगितलं. सांगायचा उद्देश म्हणजे मुलांच्या मनामध्ये लपलेले जे सुप्त गुण असतात ते बाहेर काढण्याचा प्रयत्न आईवडिलांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यांच्यावर सारखं इंस्ट्रक्शन देत जात जाऊ नये, सारख्या त्यांना सूचना देत जाऊ नये. थोडंफार द्यावं, कारण जिथं गरज आहे तिथं, परंतु मर्यादेच्या बाहेरच त्यांच्यावर थोडा दबाव टाकला की ते थोडे संकुचित बनतात. आणि म्हणूनच मग त्याचा परिणाम आपण सहजच म्हणतो की खेड्यातली मुलं खूप हुशार असतात, त्यांना व्यावहारिक ज्ञान असतं. हे तो या हाच परिणाम आहे. कारण खेड्यातली मुलं सगळीकडे वागतात, वावरतात, चार माणसामध्ये गप्पा गोष्टी मारलेल्या त्यांच्या कानावर येतात आणि त्यांच्यामधून त्यांना सामाजिक ज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून खेड्यातली लोकं शहरातल्या लहान मुलांपेक्षा सुद्धा तडफदार असतात, हुशार असतात. हे बघा, आता हे आमचं काम दररोजच माझे मिस्टर करतात. रोजवर येणे, झाडाला खुरपणे, त्याची स्वच्छता करणे, गवत काढणे, खराब झालेली पिवळी झालेली पानं काढणे, त्याला वेगवेगळे खतं घालणे, आणि त्यामुळे त्यांनी ही मशागत करतात म्हणून आम्हाला ताजा ताजा भाजीपाला खायला मिळतो. आणि हा उल्हास सगळ्यामध्येच नसतो. ज्या माणसाला शेती करायचा उल्हास आहे, माझी मला खूप शेती उल्हास <laughs> करतात, दररोज शेताकडे जातात. काल पण शेताहून आले. आमच्या शेतामध्ये थोडं लोक गाड्या घालत होते म्हणून मुरुम टाकून रस्ता अडवला आणि शेताहून आले तर आज सकाळी उठल्या उठल्याबरोबर झाडाच्या मशागतीसाठी तयार झाले. बघा, असं शेताचं काम करणाऱ्या माणसाला म्हणजे आळस येत नाही.
नेहमी कामामध्ये मग्न असावं वाटतं. म्हणून पूर्ण शेतीचं कामसुद्धा माझे मिस्टर जाऊन येऊन गावाकडे करतात. पेरण्या करून घेणं, शेतीचे कामं करून घेणं, खळदळं करणं आणि घरात माल आणून टाकणं, हे सगळं माझे मिस्टर एकटे करतात. आता मला थोडं कसं आहे, गुडघेदुखीचा त्रास असल्यामुळे मी नाही जात, त्रास होतो. मग मी आता पूर्ण ब्लॉग दाखवून झालेला आहे. खरंच माझा हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आवडेलच याची मला खात्री आहे. आपण सगळेजणच मोठी शेतं तर बघतोच, परंतु अशी छोटी छोटी बाग बघायलासुद्धा आपल्याला सगळ्यांना खूप आवडतं आणि मला पण आवडते. मग तुम्हालाही आवडेलच आणि आवडलं की तुम्ही लाईक करणारच, सबस्क्राईब करणारच, शेअर करणारच याची मला खात्री आहे. आणि हे करा. आणि माझी छोटीशी बगीचा कशी वाटली, माझा ब्लॉग आवडला का, हे मला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.